यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तसेच समिती उद्योजकता परिषद ते घेण्यामागचा समितीचा मुख्य मुख्य उद्देश यासाठी आपलं मनोगत व्यक्त करण्यास मी समितीचे मुख्य कार्यकारी विश्वस्त आदरणीय तुषार रंजनकर सरांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
धन्यवाद अंगारकी. आदरणीय व्यासपीठ, आज समिती उद्योजक परिषद, दुसरी समिती उद्योजक परिषद, मला आठवत आहे 25 डिसेंबरला मागच्या वर्षी आपण सुरुवात केली आणि पहिली समितीची बोर्डामध्ये निर्णय घेतला आणि उद्योजक, आत्ताच दादांनी सांगितलं, उमाप दादांनी, की आपण उद्योजकता विकास केंद्राची स्थापना केली आणि मग ठरवलं की आपण उद्योजकता परिषद घेऊयात आणि पहिली परिषद 25 डिसेंबरला मागच्या वेळेस झाली होती. मला आठवतंय अतिशय छान आणि त्यातनं जी एनर्जी मिळाली, आपले जे यशस्वी 6 उद्योजक त्यावेळेस आपण घेतले होते, त्यामध्ये राजू इंगळे आहेत, मंदार जोगळेकर आहे, तुकाराम गायकवाड सर आहेत, मनीषा गोसावी आहे, हरीश पाटणकर आहेत. यांचं अतिशय छान पद्धतीने त्यांनी ज्या पद्धतीने उभे राहिले समितीच्या व्हॅल्यूजनी आणि कसे यशस्वी उद्योजक म्हणून ते पुढे आले, अतिशय छान मार्गदर्शन त्या परिषदेमध्ये झालं आणि एक वेगळी वातावरण निर्मिती. म्हणजे मेन उद्देश हाच होता की आजी विद्यार्थ्यांमध्ये ती उद्योजकीय मानसिकता निर्माण करणं आणि पुढे जाणं, या दृष्टिकोनातून ह्या परिषदेला सुरुवात झाली. आज आपण दुसरी परिषद घेत आहोत. खरं तर जे माजी जवळजवळ आत्तापर्यंत दादांनी मगाशी सांगितलं की कसं माजी विद्यार्थी किती उत्स्फूर्तेने, किती वेळ देऊन आजी विद्यार्थ्यांना मेंटॉर मेंटीच्या माध्यमातून, मेंटॉर मेंटी जो प्रोग्राम आपण राबवतोय, कल्पना अशी की आजी विद्यार्थ्यांना ज्याला आपण म्हणतो की रेड कार्पेट ट्रेनिंग, म्हणजे डायरेक्ट विद्यार्थ्यांना, आजी विद्यार्थ्यांना जे जे उद्योजक बनू इच्छित आहेत त्या सगळ्यांना आपण त्या प्रकारचं ट्रेनिंग द्यावं, ही त्यामागची भूमिका आहे. आजच्या या कार्यक्रमाला जे सर्व कार्यकर्ते, विश्वस्त, माजी उद्योजक विद्यार्थी, आजी उद्योजक बनू इच्छिणारे विद्यार्थी उपस्थित आहेत, या सगळ्यांचंच मी या परिषदेसाठी खूप मनापासून स्वागत करतो. मला खात्री आहे आजच्या परिषदेमध्ये सर्वांनाच खूप छान प्रकारची ऊर्जा मिळेल, कारण त्या पद्धतीनंच या परिषदेचं नियोजन केलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही आजचे जे सगळे प्रमुख अतिथी आहेत जे तुमच्याशी संवाद साधणार आहेत, त्यांच्या प्रत्येकामध्ये एक वेगवेगळेपण, एक वेगवेगळ्या पद्धतीनं ते आयुष्यामध्ये पुढं गेलेले आहेत आणि अतिशय छान मार्गदर्शन त्यांचं तुम्हाला लाभेल. त्याचबरोबर जे विद्यार्थी आज जे आपण पॅनल इंटरव्ह्यूज घेणार आहे माजी विद्यार्थ्यांचे, की जे मागच्या 3-4 वर्षामध्ये ज्यांनी उद्योग सुरू केले आणि छान भरारी घेत आहेत. मागच्या उद्योजकीय परिषदेमध्ये आपण एका विद्यार्थ्याला, रणजित खळदकर या विद्यार्थ्याला आपण काही मदत केली आणि त्यानंतरचा त्याचा एक वर्षाचा प्रवास अतिशय सुंदर आहे आणि त्याचाही सहभाग त्या पॅनलमध्ये आहे. आणि आपण आजसुद्धा अजून एका विद्यार्थ्याला मदत करणार आहे. आणि खरं तर हे मदत करण्यासाठी आदरणीय प्रतापराव पवार सरांनी असं सांगितलं होतं की आपण काही बीज भांडवल सुरुवात करूयात वेगळ्या पद्धतीनं. तर मला सांगायला खूप विशेष आनंद होतो आहे की आमचे जे नेहमी आमच्या पाठीवर थाप टाकणारे आमचे देणगीदार खणकर काका आणि खणकर काकू यांनी 1-1 लाख रुपये जे परवा दिले ते या उद्योजकतेसाठी वापरा असं सांगितलं. त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्या बिवलकरताई, आपल्या कार्यकर्त्या बिवलकरताई आता येणार आहेत थोड्या वेळामध्ये, तर त्यांनी पण असं सांगितलं की मलाही 1 लाख रुपये या याच्यासाठी द्यायचे आणि कालच 1 लाख रुपयाचा चेक समितीसाठी दिला. आणि यातूनच आपण विद्यार्थ्यांना मदत करतोय. रणजितला ती मदत झाली, रणजित आज त्यातली काही अमाऊंट परत करणार आहे की जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना पण त्याची मदत होईल. आणि हीच समितीचं महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर मी ज्यावेळेस समितीत होतो त्यावेळेससुद्धा कार्यकर्ते असे म्हणायचे, मला आठवतंय की आपण आपल्या गावाकडे जाऊन काही करा. आणि त्यातूनच खरं पुढे मी 1993 साली अल्फाबाईट नावाची संगणक प्रशिक्षण संस्था इंदापूरला चालू केली आणि गेल्या 30 वर्षामध्ये 30,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करू शकलो. MKCL YCMU याच्या माध्यमातून दरवर्षी जे ॲन्युअल मीट असतं त्या ॲन्युअल मीटमध्ये वेगवेगळ्या कारणासाठी संस्थेला फेलिसिटेट केलं जातं, सन्मानित केलं जातं. मध्यंतरी डॉक्टर राम ताकवले सर यांच्या मार्गदर्शनाखाली MKCLनी विज्ञान शोधिका काढायचं ठरवलं गावांमध्ये आणि इंदापूरला मला आठवत आहे त्याचं खूप छान काम करता आलं. आणि त्यामुळे आयुकामध्ये doctor Raghunath Mashelkar sir, Padma Bhushan doctor Raghunath Mashelkar सरांच्या हस्ते माझ्या संस्थेला उत्तम काम केल्याबद्दल फेलिसिटेट केलं गेलं होतं.
Doctor Vijay Bhatkar, Vivek Sawant sir MKCLचे अनेक वेळा, कारण MKCLमध्ये काम करत असल्यामुळे त्यांच्या संबंध आला, ते अनेक वेळा इंदापूरला आले. ते असं म्हणाले की तुषारचं जे आपले अनेक सेंटर्स आहेत, पण तुषारचं जे वेगळं काम इथं आहे इंदापूरमध्ये, त्याचं मेन मूळ कुठं आहे तर तो समिती संस्कारामध्ये आहे आणि त्यामुळे तो हे वेगळं काम इथे करू शकला. आणि खरं आहे मित्रांनो की जे काही वेगळं काम मी इंदापूरमध्ये करू शकलेलो आहे ते सगळे संस्कार हे समितीचे आहेत. आणि आम्ही सर्वच माजी विद्यार्थी त्या काळातले आम्ही तुकाराम असेल, मनोज असेल, चंद्रकांत असेल, आम्ही सर्वच, जिभाऊ असेल, अनेक जण आहेत हे सर्व आम्ही एका बॅचचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही अतिशय कनेक्टेड आहोत आणि अतिशय छान पद्धतीनं प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम करतो आणि सगळ्याच माजी विद्यार्थ्यांचा हा अनुभव आहे. मेनली सर्वांना हे सांगण्याचं कारण असं की आजही आपण उद्योजक परिषद घेतोय आणि अजून एक प्रकर्षाने जी मला आठवण होते आज ती म्हणजे रमाकांत तांबोळी सरांची, की त्यांनी खरं आम्हाला एक गुंफलं. प्रत्येक वेळेस आमच्या प्रत्येकाच्याच पाठीमागं ते हात फिरवत असायचे, कारण रेक्टर हे दुसरे पालक असतात समितीमधले आपल्या जीवनामध्ये, जेव्हा आपण हॉस्टेलमध्ये राहत असतो. मला अजून एक आठवतं आहे की त्या काळामध्ये मला आठवतं 1998-99 असेल, समितीमधनं पहिला विद्यार्थी रवी वरे याला त्यांनी माझ्याकडं सरांचा तो आग्रह होता आणि त्यांनी माझ्याकडे 3 महिने कम्प्युटर शिकायला त्याला पाठवलं. आज तो सांगायला अभिमान वाटतो, तो एक चांगला उद्योजक आहे. आणि ती सुरुवात झाली तर आत्तापर्यंत जवळजवळ शेकडो विद्यार्थी तिथे आले इंदापूरमध्ये, इंदापूरमधले काही विद्यार्थी इथे आले आणि एक चांगल्या प्रकारचं काम या सगळ्यांच्या मदतीनं मी इंदापूरमध्ये उभा राहू शकलो. खरं तर या परिषदेचा मूळ हेतूच तो आहे की आत्ता जे आजी विद्यार्थी आत्ता जे माजी विद्यार्थी जे उद्योजक आहेत, या सगळ्या माजी विद्यार्थी उद्योजकांना आजी विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारे रेड कार्पेट ट्रेनिंग द्यावं, त्यांच्या ज्याला जो उद्योग करायची इच्छा आहे त्या उद्योगाचा अनुभव द्यावा. आणि आत्ता ते काम चालू आहे, सुरुवात आहे या गोष्टींची. आणि अनेक माजी विद्यार्थी आजी विद्यार्थ्यांना ह्या रेड कार्पेट ट्रेनिंगमध्ये मेंटॉर मेंटी ज्योतिताई त्यामध्ये जे सहभाग मेनली घेत आहेत आणि तो प्रोग्राम ऑर्गनाईज करतायत, त्यामध्ये अतिशय छान पद्धतीची मदत केली जाते. या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे खरं तर मी ज्यावेळेस समितीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि बराच थोडा जास्त वेळ द्यायला सुरुवात केली, मग त्यावेळेस आम्ही तो science club, commerce club, entrepreneurship club चालू केला. आणि हा क्लब चालू करत असताना हे कारणच हे होतं की मुलांना आपला वाटला पाहिजे, मुलांनी एकत्रित येऊन त्यांनी ठरवलं पाहिजे आणि काही गोष्टी केल्या पाहिजेत. तर एंटरप्रेनरशिप क्लब जो चालू केला त्या क्लबमध्ये आदरणीय प्रतापराव पवार सरांना आठवत असेल, त्यांचे मित्र शेखर कुलकर्णी, त्यांचा खूप आग्रह असायचा, मी स्वतः त्यांच्या इथं सरांनी सांगितल्यामुळे व्हिजिट केली होती की ज्या ज्या गोष्टी आपण इम्पोर्ट करतो अगदी अशा काही गोष्टीत की जे भारतातले विद्यार्थी स्टार्टअप करणारे इंजिनियर्स इथं बनवू शकतात, तर त्यांनी सगळे ते इम्पोर्ट करणाऱ्या गोष्टी तिथं मांडल्या होत्या. आणि त्यांचा आग्रह असायचा की भारत जेवढा म्हणून भारत हा इम्पोर्ट गोष्टी करतो त्यांनी स्वतः त्या केल्या पाहिजेत. आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा विद्यार्थ्यांना, आपल्या माजी विद्यार्थ्यांना खरंच खूप झाला. असे एंटरप्रेन्योरशिप क्लबच्या माध्यमातून अनेकांना आपण रामभाऊ डिंबळे सर ज्ञानप्रबोधिनीचे आले होते 6-7 वर्षापूर्वी, ही सुरुवात झाली होती आणि नंतर आपण ही छान भरारी याच्यामध्ये घेतली आहे. खरं तर आज मला आवर्जून एक सांगायला आवडेल, तुम्ही जर सरांचं अनुभव आले म्हणून आहे, आजच्या सकाळमध्ये मी आज सकाळीच खरं तर सरांचा सकाळी मला फोन आला की मला किती वेळ होईल काही माहीत नाही. सर म्हटलं, सर माझ्यासमोर आजचा सप्तरंग आहे आणि तुमचाच लेख आहे आणि त्या लेखामध्ये सरांनी खरंच आवर्जून सगळ्यांनी वाचावा की काय पद्धतीनं उद्योजकतेबद्दल त्यांनी सगळे त्यांचे विचार मांडलेले आहेत. आणि सरांना एक शेवटचा प्रश्न त्या मुलाखत वजा आहे तो विचारला गेला की सर तुम्हाला समाधानाची बाब काय काय वाटते, तर त्यांनी आवर्जून सरांनी उल्लेख त्यामध्ये केला आहे की विद्यार्थी सहाय्यक समितीमध्ये शेकडो विद्यार्थ्यांचं, हजारो विद्यार्थ्यांचं जीवन बदलवण्यासाठीच काही प्रयत्न होतोय, ही माझ्याकडनं माझ्यासाठी खूप मोठी समाधानाची बाब आहे. एकंदरीत समितीचं जे कल्चर आहे, संस्कार आहेत, आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांनी अनुभवलेले आहेत. त्यामुळं अध्यक्ष नेहमी असं म्हणतात की आपण समाजामध्ये ऑक्सिजन सोडतो, एक चांगल्या प्रकारचं, म्हणजे आपल्या समितीचं जे विविध वाक्य आहे की युवा संवर्धनातून युवा सक्षमीकरण, तर युवा सक्षमीकरण करण्याचं काम समिती छान पद्धतीने करते. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं आता सुरेश उमाप सरांना 30 वर्षाच्या आतला अनुभव आहे, ज्योतिताई आहेत, सुप्रियाताई आहेत, तुकाराम सरांचं तर नेहमी वेगवेगळ्या लेवलला असं लाईटनिंग मार्गदर्शन असतं. खरं तर हा जो कार्यक्रम इथं आज इथं होतोय त्याला कारण तुकाराम सर आहेत. ते एकदा इथे कधी आले होते आणि ते परवा एका कार्यक्रमाला इथं आले. तुषार म्हणाले, तू किती वेळा गेलास इथं कार्यक्रमाला? म्हटलं बऱ्याच वेळा गेलोय. मग तुला का वाटत नाही आपली कॉन्फरन्स इथं व्हावी? म्हटलं सर करूयात. आणि आज ही जी कॉन्फरन्स इथं होते ती कारण तुकाराम सरांनी त्यावेळेस नियोजन सांगितलं. आणि खरंच आमच्या सगळ्यांचंच सर्वात महत्त्वाचं आहे की समितीमध्ये काम करताना एकजूट आहे, वाद संवाद होत राहतात, पण संवादामधनं यामध्ये कोणाचे पर्सनल इंटरेस्ट नाहीत, सगळेजण सर्व कार्यकर्ते माजी विद्यार्थी निस्पृह वृत्तीने काम करतात आणि त्यामुळे इथे काम करायला खूप मजा येते, एनर्जी येते, खूप शिकता येतं. आणि मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजतो की मला समितीत प्रवेश मिळाला आणि त्यानंतर समितीमध्ये मला आत्ता काम करायला मिळतं आहे. आणि मला खात्री आहे की इथून पुढे सुद्धा खूप छान प्रकारचं काम आपण सर्वांच्या मदतीनं समितीच्या माध्यमातून विद्यार्थी जडणघडणीचं काम चांगल्या प्रकारे करू शकू असा मला विश्वास वाटतो. मी अधिकचा वेळ घेत नाही. सर्वांना पुन्हा एकदा या परिषदेसाठी आणि विशेष करून आजी विद्यार्थ्यांना जी काही स्वप्न घेऊन ते इथं आलेले आहेत, मला खात्री आहे की आम्ही सर्व माजी विद्यार्थी तुम्हाला खूप छान पद्धतीनं हँडहोल्डिंग करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक संधी उपलब्ध करून देऊ. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.